दोन तलवारींपैकी एका तलवारीच्या मुठीवर सोन्याचे काम केलेले दिसून येते. स्वराज्याच्या महायज्ञात मर्दुमकी गाजवणारी अनेक घराणी आजही आपल्या वास्तुरूपी थोरल्या महाराजांबरोबर पार पाडलेल्या निष्ठेची आठवण करून देतात. असेच वेळवंड खोऱ्यातील डोहर धुमाळ देशमुखांचे घराणे नांदत आहे. भोरपासून 12 किलोमीटर अंतरावर भाटघर धरणाच्या जवळच पसुरे या गावातील ग्रामदेवतेच्या मंदिराच्या पुढे वळणावरच डोहर धुमाळ देशमुखांचा वाडा आहे. वाड्यावर पसुरे पोलीस आउटपोस्ट ही पाटी लावलेली आहे. वाड्याचा मुख्य दरवाजा पूर्वाभिमुख आहे. जुना वाडा हा भाटघर जलाशयात गेला. चौकोनी विटा आणि घडीव दगडांनी हा वाडा आजही मोठ्या दिमाखात उभा आहे. वाड्याचे जोते घडीव दगडाचे असून दगडाला कुठेही इजा झालेली नाही. दरवाजा आजही सुस्थितीत असून बाजूला लाकडी जिना आहे. दरवाजातून आत आल्यानंतर वाड्याचा दिवाणखाना आपल्याला इतिहासात घेऊन जातो. वेळवंड खोऱ्यातील 32 गावांची देशमुखी या घराण्याकडे होती. देशमुखीसोबत या घराण्याने शिवकाळात बेलसरची लढाई, जावळीची लढाई, अफजलखानाची स्वारी यात आपली समशेर गाजवली. या धुमाळ देशमुख घराण्यास आढळराव हा किताब आहे. शिवकालीन पत्रांमध्ये यांचा उल्लेख डोहर देशमुख असा मिळतो. पिढीजात देशमुखीचा कारभार बाबाजी पूर्वी हरणस इथं बांधलेल्या वाड्यातून पाहत होते. या घराण्याची फार कमी कागदपत्रे आजवर प्रसिद्ध झाली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः जातीने जाऊन केलेले 5 निवाडे इतिहासात प्रसिद्ध आहेत. त्यातील एक बाबाजी आढळरावांचा निवाडा आहे. दोन दत्तपुत्रांमधील देशमुखीचा वाद महाराजांपर्यंत राजगडला पोहोचला. पराक्रमी बाबाजींच्या वारसात होणारा वाद मिटवण्यासाठी थोरले महाराज स्वतः हरणस येथे 1669 साली गेले. या घटनेचा महजर आज आपल्याला पाहायला मिळतो. 12 मावळच्या देशमुखांसोबत या घराण्याच्या बाबाजी आढळराव व हबाजी आढळराव यांच्या नावांचा उल्लेख त्यात आहे. सध्याच्या स्थितीत या घराण्याच्या बाबाजी धुमाळ यांची समाधी, ऐतिहासिक वाडा, हरणसची तत्कालीन बाजारपेठ, मंदिर हे वेळवंडी नदीवर बांधल्या गेलेल्या भाटघर धरणात बुडाली आहे. दिवाणखान्यातच सुस्थितीत ठेवलेली शस्त्रे आहेत. त्यात प्रामुख्याने 2 तलवारी, एक भाला तसेच कट्यार ही सारे शस्त्रे पाहून अंगावर शहारे येतात. दोन तलवारींपैकी एका तलवारीच्या मुठीवर सोन्याचे काम केलेले दिसून येते. काही जुनी नाणी देखील आहेत. त्याचसोबत पत्रसमाप्तीची मुद्रा म्हणजे शिक्का आहे. त्यावरील मजकूर मोरतबसूद असा आहे. वाड्यातील लाकूडकाम जुन्या व नव्या आधुनिक सुतारकामाने थक्क करते. दिवाणखान्याला लागूनच शेजारी देवघर आहे. जुने व अतिशय मजबूत कलात्मक घडणीचा देवारा आपले लक्ष वेधून घेतो. देवाऱ्यात राही रुक्मिणीसोबत असलेली पांडुरंगाची मूर्ती आहे. सोबत विष्णुमूर्ती देखील फार विलक्षण आहे. वाड्याच्या बाहेर जुने तुळशी वृंदावन आजही टिकून आहे. शिवकाळ ते पानिपतच्या रणभूमीवर मोराराव धुमाळपर्यंत अशा इथल्या अनेक वीरांनी तलवार गाजवली. सध्याच्या पिढीतील रामचंद्र धुमाळ म्हणजे आमचे बापू हे अगदी चालता बोलता शिवकाळ आहेत. फार कमी घराणी इतिहास सांभाळतात, पण तो इतिहास जागा ठेवणारी बापूंसारखी मंडळी ही फार कमी असतात.